नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता चंदन हा वेश बदलून आता सीताईच्या घरून पुरावा घेऊन आलेला असतो आणि गॅरेजमध्ये येत आता चंदनने दिव्याला बोलावलेलं असतं. पटकन आता रागारागाने दिव्या तिथे येते. चंदनकडे बघत दिव्या म्हणते की का रे, तुला तुझ्या बॉसची भीती नाही वाटत का? कामधंदे देतो सोडून आणि मला इथे असे का बोलावलेस? तेव्हा आता शांत मनाने चंदन म्हणतो की दिव्या, मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे. दिव्या म्हणते की काय बोलायचं रे तुला माझ्याशी? एक तर तुला शिवाची बाजू घ्यायची असेल किंवा माझी समजूत काढायची असेल, दोन्हीपैकी एकच, बरोबर ना? दिव्या म्हणते की परत असा टाइमपास करायला मला बोलावू नकोस आणि हे जर तुझे असे प्रयत्न चाललेले असतील ना, प्लीज ते प्रयत्न थांबव, असे आता दिव्या चंदनला ठणकावून सांगते. शांत मनाने आता चंदन म्हणतो की दिव्या, मला सगळं काही खरं कळलंय आणि हे सत्य माझ्यासमोर आलंय तेव्हा मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती दिव्या. ते ऐकून दिव्या चांगलीच चाचरते आणि म्हणते की काय कळालं रे तुला चंदन? दिव्या म्हणते की हे बघ, काहीही बडबड करू नकोस आणि मला तुझी फालतू बडबड ऐकण्यासाठी आता वेळही नाही, असे म्हणत दिव्या जाऊ लागते. तेवढ्यात आता चंदन म्हणतो की दिव्या, माझ्याकडे पुरावा आहे. ते ऐकताच पटदिशी दिव्या थबकते आणि त्याच्या खिशातील चिठ्ठी काढत चंदन म्हणतो की दिव्या, माझ्याकडे चिठ्ठी आहे, जी चिठ्ठी तू आशूला लिहिली होती, बरोबर ना? तेव्हा ते आठवून आता दिव्याला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्याच वेळेस आता दिव्या ही पाठीमागे त्या चिठ्ठी चिठ्ठीकडे बघते. चिठ्ठी आता चंदनच्या हातात असते. ती चिठ्ठी आता समोर धरत चंदन म्हणतो की तुझ्या छोट्याशा मेंदूमध्ये तू काय काय आठवण ठेवशील दिव्या, तुला नाही सांगता येणार. थांब, आता मीच तुला सांगतो आणि तू ही चिठ्ठी जी आशूला लिहिली होती ना, ती आता मी तुला वाचूनच दाखवतो, थांब, आणि मला सगळं कळालंय दिव्या, असे आता चंदन दिव्याला बोलता क्षणी दिव्याची आता बोबडीच वळालेली असते. चंदन म्हणतो की ही चिठ्ठी देऊन तू त्याला भेटलीस दिव्या, आणि आशूला तू ही चिठ्ठी कधी दिली तुला माहिती आहे ना? शिवाच्या वाढदिवसाच्या दिवशी तू ही चिठ्ठी आशूला दिली. आणि पटकन आता हात वर करून दिव्या ती चिठ्ठी घेऊ लागते तर चंदन ती चिठ्ठी बाजूला करतो. तेव्हा आता दिव्या म्हणते हे काय आहे चंदन, मला नाही माहिती ही चिठ्ठी कोणी लिहिली आणि या चिठ्ठीचा माझा काहीही संबंध नाहीये. चंदन म्हणतो मग ही चिठ्ठी तू हातातून खेचून घेण्याचा प्रयत्न का केलास दिव्या? तेव्हा आता दिव्या म्हणते की चंदन, अरे त्या शिवाच्या नादाला लागून तू त्या शिवाची बाजू का घेतोय? अरे तू माझी बाजू घ्यायची सोडून त्या शिवाची बाजू घेतोस. एक लक्षात ठेव चंदन, मी तुझी बायको आहे आणि अजूनही आपला डिवोर्स झालेला नाहीये, एवढं तू लक्षात ठेव. आणि हा हे जर आणि एक लक्षात ठेव बरं का चंदन, असं जर असलं ना हा डिवोर्स व्हायला वेळसुद्धा लागणार नाही. तेवढ्यात आता चंदन एकटक नजरेने दिव्याकडे बघतो. चंदन आता विचार करतो की ही आता अशी ऐकणार नाही. तेव्हा आता दिव्या म्हणते की जाते मी इथून, तुझी ही फालतू बडबड मला आता ऐकायची नाही. आणि असे म्हणत दिव्या जाऊ लागताच पटकन आता चंदन दिव्याचा हात धरतो आणि बोट करत म्हणतो की दिव्या, गप्प बस, एक शब्दही बोलू नकोस. चंदन आता दिव्याला म्हणतो की तू मला आता हा फसवा दम देऊ नकोस, कारण मी तुला दिव्या चांगलाच ओळखतोय आणि तुझं हँडरायटिंग सुद्धा मी चांगलं ओळखतो दिव्या, तू तेव्हा हे अक्षर सुद्धा तुझंच आहे. चंदन म्हणतो की स्वतःसाठी तू काय काय करू शकतेस आणि कुठपर्यंत जाऊ शकतेस ना ह्याची मला चांगली कल्पना आहे दिव्या. चंदन म्हणतो हे बघ दिव्या, हे सगळं काही तू घडून आणलं ना ते कबूल कर. दिव्या म्हणते की हे बघ चंदन, मी काहीच केलेलं नाही, माझ्यावर आता असा दबाव टाकण्याचा तू प्रयत्न करू नकोस. चंदन म्हणतो हे बघ दिव्या, सध्या हे प्रकरण फक्त आपल्या दोघांमध्ये आहे, पण जर तू याची कबुली दिली नाहीस तर मी सगळ्यांना जाऊन सांगेन आणि मग सगळ्यांच्या समोर जर हे प्रकरण गेलं ना तर काय होईल त्याच्या परिणामाची तू तयारी ठेव. ते ऐकताच आता दिव्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात आणि तेवढ्यात आता चंदनकडे बघत दिव्या म्हणते की असं करशील का? अरे चंदन, मी तुझी बायको आहे, आपल्या सगळं काही नीट होईल, तू फक्त मला थोडासा वेळ दे. तेव्हा आता चंदन म्हणतो की आता कशी आली ठिकाणावर. चंदन म्हणतो की तू आता रडून काहीच उपयोग होणार नाही, फार तर फार डोळे पुसायला मी तुला रुमाल देऊ शकतो, पण सिंपती तर अजिबात नाही. चंदन म्हणतो की पण एक गोष्ट लक्षात ठेव, हे प्रकरण ना आपल्यापुरतं राहिलेलं नाही, आता या सगळ्या प- प्रकरणामध्ये कुणाचं तरी आयुष्याचा प्रश्न आहे. चंदन म्हणतो की हे बघ दिव्या, क त्याचं काय आहे ना, मी अजूनही तुझ्यावरती प्रेम करतो, तेव्हा हे सगळं तूच केलं हे तू कबूल कर, नाही तर तू जर हे कबूल केलं नाही ना तर खूप अवघड होईल, आणि जर तू याची कबुली दिली तर मी तुझ्यासाठी काहीतरी करू शकेन, एवढं तू लक्षात ठेव. असा आता खूप चांगला सल्ला चंदनने दिव्याला दिलेला असतो. चंदन चंदन म्हणतो अजूनही वेळ गेलेली नाही आहे बरं का, या सगळ्या प्रकरणामध्ये तुझ्यासोबत कोण आहे ते सुद्धा मला सांग दिव्या. आणि ते सगळं ऐकताच आता दिव्याच्या डोळ्यासमोर कीर्तीने आपल्याला कसे पैसे दिले, कीर्तीने आपली भेट घेऊन आपल्याला हे सगळं कसं करावयास सांगितलं हे सगळं आठवतं. तेवढ्यात आता चंदन म्हणतो की अगं दिव्या, कमॉन यार, हे सगळं तू कुणाच्या सांगण्यावरून केलं, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, सगळं मला सांग, नाही तर वेळ गेल्यानंतर तुझ्या हातात काहीच उरणार नाही. तेव्हा आता दिव्याला काय करावं आणि काय नाही हे समजत नसतं आणि चंदनने आता भयानक सत्य दिव्याला सांगून दिव्याच्या तोंडून त्याची कबुली देण्यासाठी दिव्याला आता भयानक डाव पैसामध्ये अडकवलेलं असतं. शेरा सव्वा शेर बनवून चंदन म्हणतो की दिव्या बघ बरं का, नंतर वेळ निघून गेलेली असेल आणि नंतर मी सुद्धा काही करू शकत नाही. तेव्हा आता काय करावं आणि काय नाही हे दिव्याला आता कळतच नसतं. आपण आता कीर्तीचं नाव सांगावं का, हे सगळं कीर्तीवर ढकलून द्यावं का, असा आता दिव्याच्या मनात विचार चालू असतात. पुन्हा आता चंदन म्हणतो की दिव्या सांग. तर दिव्या म्हणते की हे बघ चंदन, मी असं काहीच केलेलं नाही आहे. चंदन म्हणतो ठीक आहे, मग मी आत्ताच जातो आणि शिवाला सगळं जाऊन सांगतो, एवढंच नाही तर मी आईला सुद्धा सांगतो शिवाच्या आणि आजीला सुद्धा सांगतो, आणि त्यानंतर मग मी हे सगळं आशूला देखील सांगतो. ते ऐकून आता दिव्याला मोठा धक्का बसतो. चाललो बरं का मी दिव्या, आणि मला खूप वाईट वाटतं पण माझ्याकडे आता दुसरा पर्यायच नाही, असे सांगत आता च चंदन जाऊ लागतो. आणि तेवढ्यात आता चंदन जाऊ लागताच दिव्या चंदनला थांबवते आणि म्हणते की चंदन थांब, मी तुला सगळं सांगते.
पण मी तुला माझी शपथ आहे तुला, तू हे सगळं कुणालाही सांगायचं नाहीस. तेव्हा आता हाताच्या बाह्या वर करत चंदन म्हणतो ठीक आहे सांग सगळं आत्ता. बोट करत पुन्हा चंदन म्हणतो की पण दिव्या यातील एकही शब्द खोटा नकोय, नाही तर माझ्या इतकं कोणी कोणी वाईट असणार नाही. चंदन म्हणतो सांग. तर दिव्या म्हणते हो हे सगळं मीच केलं आणि ती चिठ्ठीसुद्धा मीच लिहिली आणि मीच गेले होते आशूला भेटायला. चंदन म्हणतो की आशूच्या वाढदिवशी बरोबर. तर लगेचच आता चंदन म्हणतो की बोल. तर दिव्या म्हणते हो. आणि आता शिवाच्या वाढदिवसाच्या दिवशी आशू त्याच्या प्रेमाची कबुली शिवाला देणार होता आणि त्याच वेळेस ही चिठ्ठी मी आशूला दिली. त्यानंतर आता चंदन म्हणतो की पुढे सांग. तेव्हा आता दिव्या म्हणते पुढे काहीच नाही. चंदन म्हणतो नक्की का? मी तुला एक सांगतो बघ, आशूने आरोप केला होता की ते गुंड शिवानेच पाठवले, त्याचं काय ते तरी सांग ना दिव्या. असे आता बोलताच दिव्या ही चंदनकडे बघू लागते आणि तेवढ्यात आता दिव्या म्हणते की ते गुंड मी आणि कीर्तीने पाठवले होते आणि त्यांच्यासोबत पक्याचा फोटो पाठवून मीच त्यांच्या दोघांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला. आणि ते दिव्याचे बोलणे ऐकताच आता चंदनने डोक्याला हात लावलेला असतो. डोक्याला हात लावत चंदन म्हणतो की दिव्या अगं तू काय केलंस तुला कळतंय का? एक तू शिवाची सक्की बहीण आहे, सक्की बहीण. एखादा माणूस वैऱ्यासोबत सुद्धा असं वागत नाही ग दिव्या, जे तू शिवासोबत वागलीस. सख्ख्या बहिणीसोबत वागताना तुला असं काहीच नाही वाटलं का? तेव्हा आता दिव्या म्हणते हो वाटलं ना. दिव्या म्हणते हो वागले मी असे, कारण मी असं का केलं, कारण माझ्या सगळ्या हक्काचं तिला मिळालं होतं चंदन. दिव्या म्हणते की एवढं मोठं घर तिला मिळालं, तिच्या अंगावर दागिने होते, तिच्या सेवेसाठी नोकर चाकर होते, पण माझ्याकडे काय होतं? माझ्या सगळं नशिबात असलेलं खरं सुख तिला मिळालं चंदन, आणि मी मला काय मिळालं? तुझ्यासाठी मी भर मांडवातून पळून आले चंदन. गावात जेव्हा माझ्या तोंडात सगळे शेण सारवत होते ना, मला तिचं सुख बघवलं नाही, म्हणून मी हे सगळं केल्याचे दिव्या चंदनला सांगते. पोपटासारखी दिव्या आता भडाभड चंदन समोर सत्य बोलत असते. आणि त्यासाठी मी आशूला इमोशनल ब्लॅकमेल केलं आणि मला पैसे देखील हवे होते आणि मग घेतले मी आशूकडून पैसे, असे आता दिव्या चंदनला सांगते. आशूच्या मनात शिवाच्या विषयी जो गैरसमज तयार केला ना तो मीच केला आणि मीच पाक्याला आता त्या शिवाकडे पाठवलं होतं, कारण मला पैसे हवे होते आणि मीच खोट्या मुलाच्या आजाराचं नाटक केलं. आणि शिवाने आता ज्यावेळेस पाक्याला पैसे दिले त्यावेळेस मी तिचा फोटो काढला आणि दिला तो फोटो कीर्तीला, असे आता दिव्या ही चंदनला सांगते. तेव्हा आता दिव्या म्हणते की त्या पाक्याबरोबर गुंड देऊन मी नेहा आणि आशूवरती हल्ला करायला लावला. त्यानंतर आता दिव्या म्हणते की पण या सगळ्याला कारणीभूत तू आहे चंदन, तू, कारण तू जर मला फसवलं असतं ना तर ही वेळ आलीच नसती चंदन. तेव्हा आता चंदन म्हणतो की हे बघ दिव्या, तू काय केलंस ना ते तुलाच कळत नाहीये. तेव्हा आता इकडे दिव्या विचार करते की या चंदनने जर खरं सांगितलं तर आता काय करायचं, आणि जर चंदनने असं केलं तर घरचे सगळे माझ्या विरोधात जातील. पटकन दिव्या आता चंदनकडे येते आणि म्हणते की हे बघ चंदन, तुझ्या सांगण्यावरून मी आता तुला सगळं खरं खरं सांगितलं, तू मला आता शपथ दे की तू हे कुणाला सांगणार नाहीस म्हणून. आणि जसं चाललं ना ते तसंच चालू दे, चुकूनही यामधील काहीही बाहेर सांगू नको.
दिव्या हे असे चंदनला बोलत असतानाच पाठीमागून भिंतीच्या आड पान्हा डोक्यासमोर धरलेली शिवा तिथे ते सगळं ऐकत असते आणि त्याचबरोबर शिवा ही जमिनीवर तिच्या हातातील पान्हा टाकते आणि तेवढ्यात त्या पाण्याचा आवाज आऊ ऐकून आता दिव्या ही समोर बघते तर शिवा आता समोर असते. शिवाने आता दिव्याचे सगळे बोलणे ऐकलेलं असतं आणि त्याच वेळेस आता पाण्याचा आवाज येताच दिव्या तिथेच थबकते आणि आता दिव्या त्या पाण्याकडे बघू लागताच शिवाच्या डोळ्यात आता अश्रूंचा एक थेंब बाहेर पडलेला असतो. दिव्याचे ते सगळे बोलणे ऐकून आता शिवाला मोठा धक्का बसलेला असतो आणि डोळ्यातून अश्रूंचा थेंब गाळत एक एक पाऊल पुढे टाकत शिवा आता ही समोर येते तर दिव्या शिवाला बघताच दिव्याच्या काळजाचा ठोका चुकून दिव्याच्या पायाखालची सरकलेली असते ती जमीन शिवाला बघताच आता दिव्याला सगळ्यात मोठा जबरदस्त धक्का बसलेला असतो. जसजसे एक एक पाऊल पुढे टाकत शिवा ही दिव्यासमोर येऊ लागते तस तसे सँडलचा एक एक पाऊल मागे टाकत दिव्या मागे सरकू लागते आणि रागाने आता शिवा ही दिव्यासमोर येऊन सनकन दिव्याच्या जोराने कानाखाली मारते आणि लगेचच कानाखाली मारून दिव्याने तिच्या तोंडावरती हात धरलेला असतो. रागाने शिवा आता दिव्याकडे बघत असते आणि आता दिव्या आता हात जोडून शिवासमोर रडू लागते आणि म्हणते की शिवा प्लीज तू यामधील कुणालाही काही सांगू नको. तू जर सांगितले तर आई माझ्यावर रागवेल, माई आजी मला घरात घेणार नाही आणि सगळेजण माझ्या विरोधात जातील, असे म्हणत रडतच आता दिव्या शिवाला विनवण्या करत असते आणि हात जोडून माफी मागत असते. ते ऐकता चंदन मोठ्याने म्हणतो की शिवा असं करण्याची काहीच गरज नाहीये. तुझ्या बहिणीवरती तू डोळे झाकून विश्वास टाकला होता, पण हिने काय केलं, त्या विश्वासाला हिने तडा दिला. तेव्हा शिवा मी सांगतो तुला, तू असं काहीच करणार नाहीये. चंदन म्हणतो की शिवा आत्ताच्या आत्ता जाऊन आशूला हे सगळं सांग, सगळं काही व्यवस्थित होईल आणि तुझा संसार सुद्धा वाचेल. ते ऐकताच आता दिव्या ही चंदनकडे बघू लागते. ते ऐकताच आता दिव्या म्हणते की नाही नाही शिवा तू असं करू नकोस, अगं मी तुझी बहीण आहे. मोठ्याने ओरडत चंदन म्हणतो की बहीण आहे अशी म्हणतेस आणि बहिणीसाठी काय केलंस तू दिव्या? दिव्या म्हणते की शिवा ऐक, मला फक्त एक संधी दे. चंदन म्हणतो की नाही शिवा, आता तू तुझ्या प्रेमाला संधी द्यायला आता सगळं महत्त्वाचं आहे. तू आता तुझ्या प्रेमासाठी हे सगळं काही कर आणि सगळं काही आशूला जाऊन सांग. तेव्हा आता दिव्या रडतच म्हणते की शिवा माझा विचार कर ना. मोठ्याने ओरडत चंदन म्हणतो तू केलास का कधी तिचा विचार, आता का तिला विचार करायला सांगतेस तू? तेव्हा आता चंदन म्हणतो की शिवा तू हिचं काही ऐकू नकोस. तर शिवा आता एक एक पाऊल पुढे जाऊ लागते आणि तेवढ्यात आता शिवा ही आता पप्पांच्या फोटो समोर येते आणि म्हणते की पप्पा ज्या वेळेस मला कळत नव्हतं त्यावेळेस तुम्ही माझ्या म्हणजे आपल्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी माझ्यावर टाकली होती आणि ते आता सगळे कैलासचे शब्द शिवाला आठवतात.
कैलासने लहानपणी शिवाला सांगितलेलं असतं की शिवा आता रडायचं नाही, आई, माई, आजी, दिव्या सगळ्यांची जबाबदारी आता तुझ्यावर आहे आणि तुलाच त्यांचं करायचं आहे आत्ता. हे सगळं आता शिवाला आठवतं. तेव्हा आता शिवा म्हणते की पप्पा मी तसं करण्याचा प्रयत्न केला पण तिनेच मला आता फसवलं. शिवा म्हणते पप्पा पण मी काहीच करू शकले नाही आणि माझं प्रेम माझ्यापासून लांब गेलं, माझं प्रेमही गेलं, माझं संसारही मोडला, तरीसुद्धा पप्पा मी काहीच नाही करू शकले, असे आता शिवा ही कैलासला सांगत असते. आणि ताबडतोब शिवा आता तेथून निघून जाते. चंदन आता शिवाला थांबू लागतो पण शिवा निघून गेलेली असते. पटकन चंदन आता दिव्यासमोर येतो आणि म्हणतो बघितलं का दिव्या तू काय करून ठेवलंयस आणि सगळं काही आता तू शिवाचं संपवलंयस दिव्या. ते तेव्हा आता चंदन म्हणतो की तुझी सोन्यासारखी बहीण पण तुला तुझ्या बहिणीची किंमत कधी कळलीच नाही दिव्या. सोन्यासारखी तुझी बहीण होती, तू तिच्या चांगुलपणाचा फायदा उचललास, याबद्दल तुला थोडी का व्हायना लाज वाटली पाहिजे. हात जोडून दिव्या रड रडू लागते आणि म्हणते की चंदन माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मला माफ कर. दिव्या म्हणते तू एक चूक केली आणि मीही केली, पण प्लीज आता तू कुणाला सांगू नकोस. तर चंदन म्हणतो दिव्या एक नंबरची तू स्वार्थी आहे, स्वार्थी. आणि आता जे काही झालं ते तर सोडून दे, पण आता हे जे काही झालंय ना ते बाहेर मी कुणाला सांगू नाही असं तुला महत्त्वाचं वाटतंय. चंदन म्हणतो की ही चूक तुझी अजिबात माफ करण्यासारखी नाहीये दिव्या, आणि एक गोष्ट तू लक्षात ठेव, हे जर सगळं जाऊन तू कीर्तीने सांगितलं तर मग तुझं काय होईल ना याचा तू विचार कर. आणि चंदन तेथून जाऊ लागतो, पण पटकन आता चंदनला आठवत चंदन दिव्यासमोर येतो आणि म्हणतो फोन दाखव तुझा इकडे. पटकन आता चंदन दिव्याकडून फोन हिसकावून घेऊन तेथून निघून जातो. मोठ्याने ओरडत आता दिव्या म्हणते की चंदन अरे तू ऐक ना माझं, पण चंदन तेथून निघून गेलेला असतो. आणि आता दिव्याजवळ रडण्याखेरीज दुसरा काहीही पर्याय उरलेला नसतो आणि दिव्या रडू लागते. इकडे आता नेहा ही लग्नाच्या स्टेजवरून पटकन आता रूममध्ये येते आणि आता नेहाने शिवाला फोन केलेला असतो, पण शिवा फोन उचलत नाही. तेव्हा आता नेहा विचारात पडते की आता मी काय करू, एकतरी आशूने सुद्धा आता लग्नाला होकार दिलाय आणि सगळं काही हातातून निसटून चाललंय. आणि तेवढ्यात आता नेहा विचार करते की या शिवाचा कॉन्टॅक्टसुद्धा होत नाही, पटकन शिवा तू काहीतरी कर. तेवढ्यातच हसत सुजाता ही नेहाकडे येते आणि म्हणते की कसला विचार करतेस. तेवढ्यात आता नेहा ही तिच्या आईकडे बघत म्हणते की काही नाही ग आई. तेवढ्यात आता सुजाता म्हणते की नेहा कळतंय मला तू कोणता विचार करतेस, तू किती जरी लपवण्याचा प्रयत्न केला ना, अगं मी तुझी आई आहे, मला नाही कळणार तर कुणाला कळणार, तू आशूचाच विचार करतेस ना. तर नेहा म्हणते हो. नेहा म्हणते की त्याचाच तर मी विचार करते आणि मला वाटलं नव्हतं की उद्याचा दिवस येईल म्हणून, आणि हा दिवस माझ्या आयुष्यात येईल, उद्या तर लग्न आहे याचा मी विचारही केला नव्हता. पटकन आता ते ऐकून सुजाता ही नेहा शेजारी बसते. ते ऐकून आता पटकन सुजाता ही नेहाला तिच्या मांडीवर झोपवते आणि केसावरून हात फिरवत म्हणते की नेहा तुला माहिती आहे का तुझ्या लग्नाची मला किती काळजी वाटायची, तुला चांगलं सासर मिळेल की नाही, माणसे कशी असतील, हे सगळं याचा विचार माझ्या डोक्यात यायचा. सुजाता म्हणते, मला वाटत होतं की महत्त्वाचं म्हणजे तुला चांगला जोडीदार मिळावा आणि बघ ना ग, अगं नेहा, सगळं अगदी तसंच झालं माझ्या मनासारखं. तेव्हा आता सुजाता म्हणते की आणि तुला सगळं माझ्या मनासारखं तसंच मिळालं. आशूच्या घरचे देखील खूप सु छान आहेत आणि आशू देखील, तुला तुझ्या मनासारखं सासर मिळालं. ते ऐकून आता नेहा विचार करते की जरी शिवाने काही प्रयत्न केले पण आता आशू हे सगळं थांबू शकेल का? सुजाता म्हणते, काय झालं ग नेहा? नेहा म्हणते, मला थोडंसं टेन्शन येतं आहे आई. तेव्हा आता असं तर सुजाता म्हणते की स्वतःचं घर सोडून चालली आहे ना, मग सु थोडंसं टेन्शन तर येणारच नेहा. सुजाता म्हणते की आजची रात्र या घरातील तुझी शेवटची रात्र आहे, तेव्हा मी विचार केला की जास्तीत जास्त वेळ तुझ्यासोबत घालवावा नेहा. तेव्हा आता लगेचच सुजाता म्हणते की तू सासरी गेल्यानंतर मला तुझी खूप आठवण येणार आहे आणि तिकडे गेल्यानंतर सकाळी सकाळी ओरडा खाऊ नकोस, आई मला चहा दे म्हणून, तिथे मी नसणार आहे असे म्हणत सुजाता रडू लागते. तेव्हा नेहा आता सुजाताला समजावते आणि म्हणते, आई अगं तू रडतेस कशाला? इकडे आता भर अंधारात शिवा ही रस्त्यावरून जात असते. शिवाच्या मनात फक्त दिव्याचे विचार चालू असतात. दिव्याने आपल्याला कसे वेळोवेळी फसवले आणि आपण दिव्यावरती कसा विश्वास ठेवला, हे सगळ्या आठवणी आता शिवाच्या डोळ्याभोवती नाचत असतात. आणि आपण आशूला कसे वाचवले होते, आशूचे आपल्याबरोबर कसे प्रेम झाले, पोस्टर लावताना प्रेमाने आपला तोल जाताच आशूने आपल्याला कसे मिठीत घेतले, सगळ्या प्रेमाच्या आठवणी आता शिवासमोर येत असतात. आणि शिवा एकटक ते सगळं आठवून आता अंधारातून त्या रस्त्याने जात असते. बेडरूममध्ये आपण आशूसोबत कसे प्रेमाचे क्षण घालवले होते, आशूसोबत आपण कसे एकत्र आलो, हे सगळं आता शिवाला आठवतं. आणि आपण I love you Ashutosh Desai असे म्हणत आशूला कसे प्रेमाची मिठी मारली होती, ते सगळे प्रेमाचे क्षण आता शिवाच्या डोळ्यासमोर येतात. आणि त्याच वेळेस आता शिवाला काय करावे आणि काय नाही समजत नसतं. प्रेमाने आपण आशूसोबत कसे एकत्र आलो होतो, आशूसोबत कसे प्रेमाची कबुली देऊन आपण आशूसोबत कसे लग्न केले होते आणि कसा संसार थाटला होता, क्षणात हे सगळं कसं कसं संपून गेलं या आठवणीने शिवा आता एकटक त्या रस्त्यावरून जात असते. आणि आता शिवाच्या समोर एका बाजूला दिव्या तर दुसऱ्या बाजूला आशू असतो. तेव्हा आता सगळं काही आता आशूच्या समोर येऊन पोपटासारखं भडाभड सत्य ओकणाऱ्या दिव्याला आता शिवा कोणती भयानक शिक्षा देते. आणि आता आशूच्या मनातील गैरसमज दूर होऊन शिवाचे प्रेम कसे आशूसमोर येऊन आशू आणि शिवा पुन्हा कसे दुसऱ्यांदा एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.